नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय तुमच्या हक्काचं चॅनल महाराष्ट्र न्यूज. तर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला मंडळी, बातमी जाणून घेऊया. झालं असं की काँग्रेसचे नेते सचिन गुजर यांच्या कथित व्हिडिओनंतर श्रीरामपूर अचानक अशांत झालं. सचिन गुजर यांना जाब विचारून त्यांना मारहाण करणाऱ्या हिंदुत्ववादी कार्यकर्ते चंदू आगेसह इतर दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यापूर्वी काँग्रेसने आंदोलन केलं. काँग्रेसच्या राज्यपातळीवरील नेत्यांनी लागली श्रीरामपुरात येऊन सचिन गुजर यांची भेट घेतली. हा सर्व प्रकार ऐन पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झाला. या सगळ्या प्रकारात कोण कोणाची पोळी भाजून घेतंय याच्याही चर्चा रंगल्या. श्रीरामपूर अशांत करेचा डाव नेमका कोणाचा आहे असा प्रश्न विचारात गुरुवारी भाजपनेही आत्मक्लेश आंदोलन केलं. हिंदूंचं आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा खरंच एकेरी उल्लेख केला गेलाय का? गुजर यांचा व्हायरल व्हिडिओ खरा असेल तर गुजर यांना काँग्रेस का पाठीशी घालते? हे प्रश्न सध्या विचारले जात आहेत. शिवाय श्रीरामपूर अशांत करणाऱ्यांपेक्षा विकासावर बोलणाऱ्या भाजपच्याही चर्चा सुरू झाल्या आहेत. श्रीरामपुरात नेमकं काय चाललंय हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. सचिन गुजर यांच्या वक्तव्याचा व्हिडिओ खरा आहे का? गुजर यांच्या अपहरणाचा व्हिडिओ खरा आहे का? हा सगळा पोलीस तपासाचा भाग आहे, हे पहिल्यांदा स्पष्ट करूया आणि आजचा विषय सुरू करूया. श्रीरामपूर विधानसभेच्या जागेसाठी तब्बल दहा ते पंधरा वर्ष आरक्षणात गेल्यामुळे श्रीरामपुरातील पहिल्या फळीतील नेते काहीसे अडगळीला पडले. त्यातही यंदा श्रीरामपूर नगरपालिकेसाठी सर्वसाधारण आरक्षण निघाल्यानंतर अनेकांना सत्तेचे डोहाळे लागले. अनुराधा अधिक यांच्या गेल्या वेळच्या नगराध्यक्षपदाच्या टर्ममध्ये काही विकास कामं झाली, परंतु श्रीरामपूरचा खरंच संपूर्ण विकास झाला का, तर नक्कीच नाही. रस्ते, पाणी, रोजगार या मूलभूत गोष्टींसाठी आजही श्रीरामपूरकर त्रासलेलेच दिसतात. अतिक्रमणे अतिक्रमणे निघाल्यानंतरची बेरोजगारी हे मुद्देही गेल्या काही महिन्यात चर्चेत आलेत. श्रीरामपूरचा विकास करायचा असेल तर सर्वात अगोदर शहरात सर्वसमावेशक राजकारण व्हायला हवं. धार्मिक तेढ निर्माण करण्यापेक्षा विकासाच्या विजनवर राजकारण व्हायला हवं. सर्वांना रोजगार, बकाल वस्त्यांचे पुनरुज्जीवन, एम I D सीतील नवे व्यवसाय, गरिबांना हक्काचा निवारा, व्यवसायासाठी हक्काच्या जागा यावर सर्वप्रथम काम व्हायला हवं. परंतु दुर्दैवाने हे सगळं होताना दिसत नाही. नगरपालिका निवडणुकीत सध्या काँग्रेस, शिवसेना व भाजपमध्ये प्रमुख लढत होताना दिसत आहे. मतांचे ध्रुवीकरण करून निवडणुका लढवण्याचे षडयंत्र होताना दिसत आहे. राज्यात नुकत्याच झालेल्या लोकसभा व त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीतही मतांचे ध्रुवीकरण करून महाविकास आघाडीने निवडणूक लढवल्याचा आरोप झाला. वोट जिहादचा मुद्दाही गाजला. परंतु आता त्याच वाटेवर श्रीरामपूरही चाललंय का असा प्रश्न उपस्थित केला जाऊ लागलाय. काँग्रेसचे नेते सचिन गुजर यांचा एक कथित व्हिडिओ दोन दिवसांपूर्वी व्हायरल झाला. त्यात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्याचं दिसले.
त्यानंतर अचानक वातावरण चिघळलं. काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी त्यांना मारहाण केल्याचाही आरोप झाला. हल्लेखोरांना पोलिसांनी ताब्यातही घेतलं. पण हे असं अचानक का घडलं याचा विचारही श्रीरामपूरकरांनी करायला हवा. राष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा असा एकेरी उल्लेख खलच झालाय का, याचा तपासही पोलिसांनी करणं गरजेचं आहे. परंतु या व्हिडिओची सत्यता न तपासता काँग्रेसने लगेच राज्य पातळीवरील नेत्यांना आणून श्रीरामपूरमध्ये आंदोलन करणं ही योग्य नाही, असंही आता श्रीरामपूरकरांकडून बोललं जाते. भाजपनेही गुरुवारी आत्मक्लेश आंदोलन केलं. छत्रपतींचा एकेरी उल्लेख करणारा व्हायरल व्हिडिओची सत्यता तपासून कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली. ही मागणी रास्त होती, कारण ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्रीरामपूर अशांत करून मतांची पोळी भाजणाऱ्या वृत्तीचा निषेध व्हायलाच हवा. काँग्रेस व शिवसेना शिंदे गटाचा याच धर्मांध वृत्तीला आता श्रीरामपूरकर कंटाळल्याचं सांगितलं जाते. त्याउलट श्रीरामपूरचे पालकत्व घेऊन श्रीरामपूरच्या विकासाला दिशा देणाऱ्या माजी खासदार सुजय विखेंच्या भूमिकेचे सध्या समर्थन होताना दिसतंय. या सगळ्या प्रकारात सध्या सुजय विखेंच्या व्हिडिओचीही चर्चा सुरू झाली आहे. शिवसेना शिंदे गटाने प्रकाश चित्ते यांची उमेदवारी जाहीर केली, त्यावेळी सुजय विखेंनी पत्रकारांनी बाईट घेतली होती. सुजय विखेंचा तोच व्हिडिओ सध्या चर्चेत आलाय. सुजय विखे त्यावेळी म्हणाले होते की जो उमेदवार समाजासाठी घातक आहे ते उमेदवार शिवसेना शिंदे गटाने दिले. आमचा महाविकास टिकवण्याची इच्छा होती. जो उमेदवार पदासाठी घातक आहे ते दिल्याने आम्ही सर्वसमावेशक उमेदवार देणार आहोत. गेल्या काही दिवसांपासून धर्माच्या नावावर सुरू असलेलं श्रीरामपूरचं राजकारण विखेंना मान्य नव्हतं. श्रीरामपूरचा विकास करायचा असेल तर सर्वसमावेशक विजन असणारा नेता नगराध्यक्ष म्हणून हवाय, असा विखेंचा पहिल्यापासूनच हट्ट होता. त्यामुळे सुजय विखेंनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेत श्रीनिवास बिहाणे यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दिली. आता सुजय विखेंचा तो निर्णय कसा बरोबर होता हे सध्या सुरू असलेल्या श्रीरामपूरच्या घटनांवरून दिसू लागले. काँग्रेस व शिवसेनेपेक्षा भाजपचेच विकासात्मक राजकारण श्रीरामपूरकरांना भावताना दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या हक्काचा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या विषयावर, तोपर्यंत मनापासून धन्यवाद.